Vasant More आता matoshree वर दाखल झालेत. आज ते उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. matoshree वर दुपारी साडेबारा वाजता Vasant More आणि Uddhav Thackeray यांची भेट होणार आहे आणि Vasant More आता दाखल झालेले पाहायला मिळतात. Vasant More matoshree वर दाखल झालेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Vasant More उद्धव ठाकरेंच्या भेटीला आलेत आणि ते आता शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांच्याकडून. विशाल, आता Vasant More matoshree वर दाखल झालेत, कशा पद्धतीची भेट होणार आहे आणि ते शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत का?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनसे, त्यानंतर वंचित बहुजन आघाडी या पक्षामधून पक्षामधून उमेदवारी लढवणारे Vasant More आज matoshree इथं दाखल झालेले आहे. matoshree Uddhav Thackeray यांचं निवासस्थान आहे. मात्र तुम्ही शिवसेनेच्या वाटेवर आहात का, तुम्ही शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करणार आहात का, या प्रश्ना विचारताच Vasant More म्हणाले की मी आज फक्त भेट घेण्यासाठी आलेलो आहे. नेमकं या दोन शब्दांमध्ये नेमका काय अर्थ दडला, येणाऱ्या भविष्य काळामध्ये ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आजची भेट जी आहे ती एक राजकीय भेट म्हणावी लागेल.
नक्कीच विशाल, धन्यवाद या सगळ्या ताज्या अपडेट्ससाठी. तर Vasant More आता matoshree वर दाखल झालेले आहेत, ते उद्धव ठाकरेंची भेट घेतात. भेटीमध्ये नेमकं काय होतंय, नेमकं काय ठरतंय हे सगळं पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.
Zee चोवीस तास.